हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं प्रतीक्षा's किचनमध्ये. मी प्रतीक्षा आज बनवत आहे पाणीपुरी. ऑफकोर्स दिवाळीचा फराळ खाऊन सगळेजण कंटाळले असतील, काहीतरी चटपीत चटपटीत खायची इच्छा असेल तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली पाणीपुरीची रेसिपी. नक्की ट्राय करा. अर्धा तासात मी बनवलेली आहे, हार्डली अर्धा तास लागला आहे मला. तर बघा मी कशी बनवली आहे ते. पहिले मी वाटाणे घेतलेले आहेत, ते भिजवलेले वाटाणे आहेत, सफेद वाटाणे किंवा पिवळे वाटाणे. ते मी कुकरमध्ये टाकून वाटाण्याच्या वरती थोडंसं पाणी मी अजून टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि चिमूटभरच सोडा टाकलेला आहे. सोडा जास्त टाकू नका, सोडा खूप कमी टाका. वाटाणे बरोबर शिजून एकदम गाळ होऊन जातो. बघा मी किती कमी सोडा टाकलेला आहे. कुकरला आपण झाकण लावून किमान तीन शिट्ट्या तरी घेणार आहोत. सोडा टाकला त्याच्यामुळे जास्त शिट्ट्या घ्यायची गरज नाही, लगेच शिजून वाटाणा गाळ होतो वाटाण्याचा. आता मी ग्रीन वाटण म्हणजे आपलं तिखा पाणी पाणीपुरीचं ते रेडी करते. त्याच्यासाठी जे साहित्य लागणार आहे मला ते साधारण लागणार आहे पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि अद्रकचा एक तुकडा, आल्याचा आलं घेऊ शकता तुम्ही. आणि माझ्याकडे आहे लिंबू म्हणून मी एक चमचा लिंबूचा रस टाकणार आहे. तुमच्याकडे जर लिंबू नसेल तर स्किप करू शकता. चवीनुसार मीठ आणि आपण ह्याच्यात पाणी टाकून हे मिक्सरला एकदम बारीक पिसून घेणार आहोत. खूप इझी आहे हे तिखा पाणी बनवणं आणि खूप छान झाली होती ही पाणीपुरी. तर तुम्हाला मी तर टेस्ट करून नाही दाखवू शकले, पण जेवढ्या लोकांनी टेस्ट केली आहे मला रिव्ह्यू तर तोच आलेला होता की खूप छान बनली होती पाणीपुरी. मला ॲक्च्युअल रिव्ह्यू असे पण आले की तू विकत घेऊन आली आहेस का. तर प्लीज ट्राय करून बघा. आता ह्याच्यात मी पाणी टाकते. पाणी टाकून मग आपण हे ग्राइंड करून घेणार आहोत एकदम फाईन. बघा मी ग्राइंड केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे, पण आता मी ह्याच्यात पाणी ॲड करणार आहे, कारण तिखा पाणी जे असतं ते खूप पातळ असतं, घट्ट नसतं. त्याच्यामध्ये मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी टाकून मग त्याच्यामध्ये आपण परत टेस्ट करून मीठ टाकणार आहोत चवीनुसार. बघा मला अजून पाण्याची गरज वाटते म्हणून मी पाणी टाकते त्याच्यामध्ये. आणि मी आता ह्याच्यामध्ये जे पावडर मसाले वापरले ते आहे चाट मसाला, जिरा पावडर आणि तिखा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. आणि माझ्याकडे एव्हरेस्टचा पाणीपुरी मसाला होता तो वापरला आहे मी.
आमचूर पावडर पण वापरलं आहे मी आणि मीठ टाकलं आणि टेस्ट करून बघितलं. हे आपलं तिखा पाणी तयार झालेलं आहे पाणीपुरीचं. आणि मिठा चटणीसाठी गुळाचा एक खडा घेतलेला आहे मी, बघा. त्याला आपण पाण्यात ठेवून पाणी उकळवून ते पाणी परत गाळून घेणार आहोत. ते गाळलेल्या पाण्यामध्ये मग आपण चिंचाचं पाणी टाकणार आहोत. त्याच्यानंतर तिखट, लाल मिरची पावडर म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडरच मी टाकणार आहे, बडीशेपची पावडर आणि जिरा पावडर, हे एवढंच मी मिठा पाण्यामध्ये वापरलेलं आहे. मिठा पाणीचा मी असं काही व्हिडिओ माझ्याकडून झाला नाही, त्याच्यामुळे तो व्हिडिओ आला नाही आहे. तर एवढंच दिसतंय मिठा पाण्याचं. बघा आपला रगडा एकदम शिजून हे झालेला आहे. आता मी रगडा तयार करते. एका भांड्यामध्ये रगडा सगळा काढून घेणार, मग तो गॅसवरती ठेवूया आपण. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे मीठ चवीनुसार, तिखट, जिरा पावडर, आमचूर पावडर आणि चाट मसाला. हे सगळं टाकून मस्त मी त्याला एकजीव करून घेणार आहे. स्लो गॅसवरतीच ठेवलं आहे आणि गार्निशसाठी कोथिंबीर टाकणार आहे. म्हणजे जे तिखा पाणी आपण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मी आपली खारी बुंदी येते, मिठाई शॉपमध्ये भेटते, ती बुंदी टाकली आहे. त्याने पण खूप टेस्ट छान लागते. आपला रगडा तयार झाला. आता ही बुंदी मी पाण्यामध्ये मिक्स करून बघा, या सगळे जर पाणीपुरी टेस्ट करायला कांदा बारीक केलेला आहे, बारीक शेव आहे, खारी बुंदी आहे, लिंबू आहे, पुरी आहे, रगडा आहे, हे सगळं मी घरी बनवलेलं आहे. पुऱ्या फक्त विकत आणलेल्या आहेत. आणि ही अर्णवी अर्णवीच्या डिमांडवरती मी ही रेसिपी बनवली होती. अर्णवी ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, वॅकेशनसाठी माझ्याकडे आलेली, विहानच्या बाजूला बसली आहे. खूप मजा घेऊन तिने पण खाल्ली आणि मलाही खूप बरं वाटलं. चला बाय.